सो गाईज, आता वाजलेत 5:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय मच्छी मच्छी बघायला, घरी न्यायला. तर चला जाऊया. अंघोळ बिंघोळ काय नाही, फक्त तोंड धुतलंय आणि तसंच चाललोय आता. डोळा बघ कसे सुजले. तर आता 5:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललो मच्छी काय. चला, पुढे येत नाही तरी मग तिला उठून घेतलं मी. अरे सोनू, काय असं करते हा? चलो. फ्रेंड्स, आता आम्ही पोचलोय बंदरावर, अलिबाग बंदरावर. नाकावर रुमाल बांध मग.
रुमाल बांध नाही बा असा.
सकाळी तिथं बोटी आलेल्या आहेत. हे बघा, मच्छीच्या बोटी.
काल येतोय का?
तो तोच मंदिर.
कुठला?
तो बघा, मी बोलले एक मंदिर आहे आपण बघितलं, अलिबागचंच आहे ना हे.
हा. 500 रुपये बोलते, कमी आहे पण 300 रुपये बोला.
हा, चला.
हे बघा, आम्ही चिंबोरा घेतलेला. ए, एवढ्या नाही आहे त्याच्या 1500ला. तू खाली खालीच आहे सगळा.
मावशी किती आहेत पण यार.
बघा,
11 पीस आहेत. हा, पाण्यात पकडायला पाहिजे.
चिंबोरी पळाली.
नाही नाही, एवढी पापड लावून नाही बाबा, किलोवरचे आहेत ते.
हे बघा.
हे दुसरे टाक दोन.
किलोवरचे आहेत पापड ते.
चांगला टाक, मोठा आहे जरा.
मोठा टाका जरा आई.
हा बघ.
कमी बी नाही केले तुम्ही, काय नाही.
किलोवरचे घेतलेत भाऊ ते.
किती वहिनी?
800.
त्या
700 नाही,
800.
पाच.
700 बोलला तुम्ही मगाशी.
800, 800.
आता ते किती राहिलं ते दाखव.
काही तिथं आम्ही सुरमई सुरमई पण घेतली आणि तिथं कोळंबी घेतली.
मच्छी खाल भाऊ.
दे ग 200 रुपये ग.
1000 1200च ठीक होते तिथे.
बोलाल बा. मी 1300 बोललो ना, 1300 वरून बोला.
जाऊ दे ना, अशीच तू आपल्या इथं घ्यायला गेली 500 रुपयाचे पाच ना सहा आहेत.
सो गाईज, इकडं बघा, एवढी चिंबोर हे घेतली कोळंबी आणि चिंबोरी,
मोठ्या आहेत का कशा आहेत?
मोठ्या छोट्या 50 आहे, 50 50 52 आहे.
सुरमई. आणि इकडे बघा, हे बघा मच्छी आली. रास मच्छी घेतली आम्ही. आता ठेवायची कशी?
ठेवू आहे आपल्याकडे मोठाच आहे.
आम्ही बर्फाचा हे आणला डायरेक्ट.
हे बघा, हा राहुल म्हात्रे टाटा पॉवर मध्ये काम करतो आणि त्याची बायको ही काय तेजल ही मच्छीचा धंदा करते.
आपण बोलतो पण सगळ्यात प्रॉफिटेबल बिझनेस आहे.
हे काय आहे?
हा, सुरमई.
कोलबी आणि
यांची सुरमई.
कोलंबी आणि पापलेट आहे तुझ्या.
पापलेट.
ही अशी ठेवा ना.
आमची गाठ बांधून ठेवा म्हणजे कळल.
अरे थांब ना.
अरे अशी इथं राहतील ना.
अरे पागल,
इथे बघा, आता मी
उचलते उचलते.
बर्फ टाका लावले.
बर्फ टाका ना त्यांच्यात पण.
नाही मावणार रे.
मावल मावल. या साईडचे आमचे आहेत हा चार.
नाही.
हो बाबा,
झाले का?
हो.
खाली बर्फ टाका जायसाठी.
झालंय थंड बर्फ.
लागला पाहिजे.
चपा चपा.
असं आलो ना ट्रे. हा.
काय होणार आहे?
बघ मच्छीवाला कोण आहे बघ.
हा, मग बर्फ जातो ना.
प्युअर मच्छीवाले तर हे आम्हाला मग.
बर्फ नको एवढं टाकू.
हा मग.
हा टाक चुरा चुरा.
बर्फ तुटतोय, तुटतोय चला. झाली बाबा एकदाची बंद.
हे तो टाकायला पाहिजे होतं खाली.
आता कुठं तोंड.
एका साईडून खाली.
सो आता आम्ही मच्छी वगैरे घेऊन आलो आणि इथे नाश्ता केला. वडापाव म्हणजे रूम मध्येच आणून आम्ही नाश्ता केला आणि आता आम्ही चाललो स्विमिंग पूल मध्ये. सो चला.
हे नाचू नका रे, खाली आवाज येतो. चला.
सो इकडं इथून आलेलो आम्ही आता स्विमिंग पूल मध्ये. आणि ही बघा उरू बघा किती एक.
अरे थांब, जाते डुबकी मारते, डुबकी मार.
अरे डुबकी नाही दिवस पडशील ना, डुबशील ना. तू कुत्रा आलाय का? थांब जरा, टाकू आपण गेल्यावर.
हा. आलोय स्विमिंग पूल, पण खूप थंड पाणी आहे. थंडी वाजते.
हा, ते तर नाही आणायला पाहिजे. एकाच जागेवर धडपडतो असं चांगले.
खूप खूप स्विमिंग पूल मध्ये आंघोळ केली आता. तर बघा डोळे बघा कसे झाले. अजून तरी बाकीचे करतायत. मी इथं थंडी वाजते म्हणून उन्हात येऊन बसली जरा.
हा, लांब मार
दाखवते तुम्हाला.
हा, लांब मार लांब. जा
हा, तेवढा लांब
जा
धावत जा, वापस
मार.
पट.
धावत.
असं
मी कॅच पकडेन तुला.
थांब पहिले उडी तिथे होते.
भीती वाटते.
मार,
हा काय नाही भीती, बिंदास.
लांब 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 लांब.
लांब मार.
तुझी जाम तेवढी.
हा, आता आता पुढं मारली.
आता बघ मार कोण आहे बघ, कसा उडी मारा. लांब मारायची. हे बघ पप्पा येते पर्यंत हा का. हे बघ इथं हा का जीवान, इथं उडी मारायचं. उरुची बाजूला, उरुची बाजूला.
बाजूला उडी.
1 2 3 start go.
1 2 3 या.
Start.
पाणी बंद केला, बंद केला त्यांनी. पाईप पलवायला लागला.
सो आम्ही आता परत आंघोळ करून रेडी झालेलो आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. पहिला तर बघू आता घरी जाताना आम्ही कुठं जातोय का डायरेक्ट घरी जातोय समजा. सो आता आम्ही फायनली निघालोय आता अलिबागवरून. बघूया आता आम्ही रस्त्यात कुठं कुठं थांबतो. जेवायला तर थांबणार आहे, पण अजून कुठे थांबतोय का माहिती का डायरेक्ट हा कारण ते आहे रस्त्यात काय काय दिसेल ते आम्ही घेत जाणार आता.
करवंद घ्यायला. करांदे. करांदे कोणी घ्यायला घेत जाणार आहे. त्यासाठी पहिले कॅश काढायला लागणार आहे.
सो चला आता आता आम्ही थांबल्यावर भेटू.
कॅश सगळ्यांची संपली आहे.
काय घेतो आम्ही ते परत दाखवतो आम्ही तुम्हाला. सो गाईज, आता आम्ही आलोय घरंदाज मिजाजमध्ये जेवायला. तर आम्हाला 3 वाजले इथे येता येता. तर आता आम्ही जेवतोय 3 वाजता.
म्हणून मी पाच केले, मी चार सांगत होतो त्यासाठी.
हे बघ. सो गाईज, आमचं जेवण आलेलं आहे. इथं आहे अख्खा मसूर स्पेशल, हे पनीर मसाला आहे आणि हा बघा रोट्या बघा कसला मोठी मोठी साईज. सो गाईज, इकडे बघा घरी आलो आणि आम्ही सगळं कोलबी साफ करत बसलो आणि चिंबोरा तोडल्या भेटला. आहे बघा एवढ्या चिंबोरा आहेत, म्हणजे हा अर्ध्याच आहेत तरी, हा 41 आहे आणि बाकीच्या ठेवल्यात अजून त्या तोडायच्या आहेत. म्हणजे एकूण 50 होत्या. आणि इथं कोलबी पण कड द्यायला ठेवली, म्हणजे हळद मीठ टाकून कड देऊन ठेवते. आणि एवढे त्यांचे मांगे बिंगे आहेत सगळे. इथं सगळं मी चिंबोरा पण कड देऊन ठेवते. मला घेते का तरी तू? सो आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता मी घेते वाटण बनवायला. अर्धे कपडे धुवायला लावलेत, म्हणजे एवढ्या एक मशीनमध्ये पूर्ण बसत नव्हते, मग एक लावली, परत एक मशीन लावली, आता परत दुसरी आली. माझे डोळे झोमत आहेत हे बघा. कांदे कापून तर मी वाटण बनवते, कारण उद्या डब्याला न्यायची कोलंबी. आणि हे उरू जेवली आणि टीव्ही बघते. 9 वाजले आता आणि खूप झोप पण आली, पण काही इलाज नाही. लावते, कांदा भाजून घेते, खोबरा भाजून घेते.